प्रश्न क्रमांक एक, त्रेपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास प्रदान करण्यात आला? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक वहिदा रेहमान, दोन आशा पारेख, तीन अशोक सराफ, चार आशा भोसले. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वहिदा रेहमान. प्रश्न क्रमांक दोन, महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये कोणास गोल्ड मेडल मिळाले? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक वैष्णवी पाटील, दोन दीपिका जाधव, तीन प्रतीक्षा बगाडी, चार सानिया भोसले. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वैष्णवी पाटील. प्रश्न क्रमांक तीन, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास जाहीर झाला आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक अनुराधा पौडवाल, दोन शंकर महादेवन, तीन अरिजित सिंग, चार सुरेश वाडकर. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुरेश वाडकर.